ठरवलं की ते झालं, त्या ईश्वराला माहिती. मी लहान तोंडी मोठा घास घेणार नाही. पण भारत जेव्हा ईस्ट इंडिया कंपनी भारताला सोडून गेली, त्या इंग्रज गेल्यानंतर भारतात जर सर्वात जास्त जवान सैनिक शहीद झाले असतील तर त्या पुलवामाला झाले, लेथपुराला झाले. 45 जवानांचा तिथे बळी गेलेला आहे लेथपुराला. मला सांगा, 45 जवान ज्यांचा बिचाऱ्यांचा आत्मा तिथे जागेवर गेला, आयईडी ब्लास्ट झाली, तर मला सांगा, वय प्रत्येकाचं 35च्या आत होतं. 35च्या आत आयुष्य होऊन जातं का? कोणाचा बाप गेला, कोणाचा मुलगा गेला, कोणाचा पती गेला, कोणाचा भाऊ गेला. या मीडियाने फक्त 4 दिवस हेडलाईन दाखवली की शहीदों का बलिदान व्यर्थ नहीं जाएगा. 4 दिवसानंतर ती हेडलाईन सुद्धा दिसली नाही. तर परिस्थिती अशी आहे, सैन्यामध्ये, आर्मीमध्ये, सीआरपीएफमध्ये, बेल्ट कॅपमध्ये राजकारण नसतं, पण त्याच्यावर राजकारण हे केलं जातं. आत्मीयतेने, आत्मविश्वासाने मी सांगतो. आणि ते जसं असेल तसं पाटील साहेब 100% घडवलं जाऊ शकतं. का की फक्त आणि फक्त तुमच्या माझ्यासारख्या गरिबाची दिशाभूल करण्यात आली. महाराष्ट्राचे 288 आमदार आहे, खुल्या मंचावर व्यासपीठावर सांगतो, 288 आमदार, भारताचे 552 खासदार, एका तरी तात्याचा आणि जिबूचा मुलगा आर्मीत आहे का? नाही. फक्त बॅनर लावतात, लाखो दिलों की धडकन. तो जाणारा फक्त कोण आहे? जसे आमचे बापू गावाची सेवा करताय, गावाचे डेप्युटी सरपंच आहेत कार्यकालमध्ये, तशाच व्यक्तींचे व्यक्तिमत्व पुढे जाऊन त्या बाउंड्रीवर प्रहरी म्हणून आपली जीवन कार्यकालमध्ये करत असतो. म्हणून मी सांगतो, लाल बहादूर शास्त्री यांनी आपल्या कार्यकालमध्ये सांगितलं होतं, जय जवान जय किसान. कारण माझा भारताचा जवान जेव्हा सीमेवर प्रहरी म्हणून उभा राहील, तेव्हा आपल्या घरट्यामध्ये आपण आपल्या आरामाने आपण जगू शकू. आणि माझा शेतकरी राजा एका दाण्याचे 100 दाणे करेल, तेव्हा राष्ट्रपतीपर्यंत जेवेल. म्हणून जेवताना माझ्या शेतकऱ्याला आठवण करा, रात्री झोपताना माझ्या सैनिकाला नमन करा. मित्रांनो, जय जवान जय किसान हा नारा हे भारताचं अस्तित्व होतं आणि राहील. आणि जाणारा फक्त आणि फक्त शेतकऱ्याचा मुलगा असतो. मी खुल्या मंचावर सांगतो, त्या पाहुण्यांना, संदीप दादांना, म्हणजे मुकेश दादा आम्ही चाळीसगावचे म्हणून संदीप पाहुणे म्हणतो, माझे गुरुवर्य आहेत असं म्हणून चालेल, की 22 वर्षे ज्या दिवशी परिवारातनं 2 महिने सुट्टी संपते, व्यक्ती झेलम एक्सप्रेसमध्ये बसतो, सीट तर त्या झेलममध्ये लवकर सैनिकाला भेटतच नाही. आणि भेटला आधा कचा तिथं ठीकच आहे, आणि नाही भेटलं तर त्याचं 73 नंबर सीट असतं बाथरूम जवळ. त्याला जर आई वडिलांची आठवण आली, पत्नीची आठवण आली, मित्रांची आठवण आली, काका चुलत्यांची आठवण आली, तर त्याचा संपूर्ण परिवार त्या बटव्यात असतो. तो बटवा बघून रडून घेतो आणि रडू सुद्धा शकत नाही. तुमच्या माझ्यासारखे नाव ठेवतील बुवा की यांनी ड्युटी करा जीववरी राहिनी म्हणून रड राहिना, तर कुठेतरी बाथरूममध्ये जाऊन रडून घेऊन ते तोंडावर पाणी मारून घ्यावा लागतो. तर असल्या सैनिकाच्या भूमिका आहे. तर मी वंदन करतो त्या मातेला की त्या मातेने या वीरपुत्राला जन्म दिला आणि त्या पुत्राच्या हातून या भारत मातेची सेवा घडली. नतो नमन करतो.